अमरावती शहरात इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर IIC या संस्थेच्या नावाने विचारा इस्लामाविषयी असा मजकूर असलेली पोस्टर शहरातील पंचवटी चौक आणि कॉलेज परिसरात लावण्यात आली आहेत. या पोस्टरवर दिलेल्या टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्यास फोन हैदराबादला लागतो, अशी माहिती भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली. डॉक्टर बोंडे यांनी सांगितले की या पोस्टरच्या माध्यमातून युवकांना धर्मांतरासाठी प्रवृत्त करण्याचा किंवा जिहादी प्रभावाखाली आणण्याचा प्रयत्न होत असल्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरातील सामाजिक सौहार्द बिघडू शकते, असे त्यांनी नमूद केले आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बोंडे, शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांच्यासह भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्तालयात धडक देऊन तात्काळ कारवाईची मागणी केली. पोस्टर लावणाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच परवानगीशिवाय लावलेली पोस्टर तत्काळ हटवावीत, अशी मागणी करण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून शहरात संभाव्य तणाव रोखण्यासाठी सतर्कता वाढवण्यात आली आहे.
अमरावती शहर ज्वालामुखीच्या तोंडावर वसलेलं आहे, कारण इथे उमेश कोल्हे यांचं हत्याकांड झालं. 2022मध्ये रजा अकादमीचा मोठा मोर्चा निघाला, त्यांनी नास धूस लोकांच्या घरामध्ये घुसले. आता काही दिवसाच्या अगोदर I love मोहम्मदचे पोस्टर लावले आणि तेही सगळ्या ठिकाणी की अमरावतीमध्ये अशांतता पसरवायची. आणि काल पंचवटी चौक, जिथे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी राहतात, युवक युवती राहतात, त्या ठिकाणी विचारा इस्लामबद्दल आणि त्याखाली टोल फ्री नंबर लिहिण्यात आला आणि छोट्याशा कंसामध्ये इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटर IIC, फक्त IIC एवढं लिहिण्यात आलं. पण हे कोणाच्या परवानगीनं लावलं नाही, कोणाचं स्वतःचं नाव दिलं नाही, कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही पोलिसांकडे आलो की हे मोठं रॅकेट आहे, युवकांना युवतींना इस्लाममध्ये ओढण्याचं, प्रचार करण्याचं आणि या माध्यमातून जिहादी टोळी निर्माण करण्याचं, लव जिहाद निर्माण करण्याचं, आणि हे रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. काल मी त्या टोल फ्री नंबरवर फोन लावल्यानंतर तो फोन चेन्नईला लागला, तो माझ्याशी बोलला, हैदराबादला लागला, हैदराबादवाला बोलला आणि त्याने सांगितलं की मला माहीत नाही की कोण आमचा मुख्य आहे, परंतु सगळ्या ठिकाणी सगळ्या शहरात आमचे लोक आहे. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर ते पोस्टर लावलं आणि लावणाऱ्यांनी सांगितलं की एका मौलवीनी सांगितलं.
आणि म्हणून याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. या माध्यमातून याचे धागे दोरे सगळ्या अवैध धंद्याशी, राष्ट्रविघातक शक्तीशी जुडलेले आहे आणि म्हणून पोलिसांनी यावर कारवाई करण्यात यावी यासाठी कमिशनर ऑफ पोलीसकडे आम्ही सगळेजण आलो. अनेक ठिकाणी MD, त्याचप्रमाणे गुटखा, त्याचप्रमाणे गायीची कत्तल अशा गोष्टीला सुद्धा याच रॅकेटमध्ये असल्यामुळे यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केली. फौजदारी कारवाई आणि त्या ठाणेदारावर सुद्धा कारवाई ज्यांनी दुर्लक्ष केलं त्याबद्दल.